तरी ते माझ्या नशिबी कधी आलं नसतं. सोड ते सत्ता, सोड तो संसार, सगळं काही बाकी. छत्रपती शिवाय काशीसाठी छत्रपतीच्या डोळ्यात पाणी येतं, याच्यासारखं पुण्य नशिबी कधी आलं नाही. मित्र, ही आमची जा जमात होती, हा आमचा धर्म होता. तो सामान्य माणसासाठी लढताना सुद्धा एक पावलं सुद्धा मागं जात नव्हता. आणि मग अशा या सगळ्या खंबीरमध्ये उभं राहायचं आहे. ते फक्त तुमच्यासाठी नाही, ते फक्त माझ्यासाठी नाही, तर शेवट अतिशय शेवट असणारा माझा जो दिव्यांग आहे, जो अतिशय गरीब आहे, ज्याच्या घरावर अजूनही छत नाही, त्याच्यासाठी लढायचा. लक्षात घ्या, त्यासाठी नाही बोलावलं. हे दिव्यांगाचं पद बच्चू कडूलाच भेटलं पाहिजे याच्यासाठी नाही आहे, तर ही लढाई आहे तो शेवट बसणाऱ्या माझ्या दिव्यांगाच्या सुखासाठी, त्याच्या भल्यासाठी, त्याचं दुःख पुसण्यासाठी. पहा, तलवार जरी हातात नसेल तर या मनगटावर विश्वास ठेवा, लढ सकते हैं, लढ सकते हैं. मित्र हो, जात आणि धर्म आणि पंथ महत्वाचा असतं, तेवढाच त्या पंथातला, धर्मातला, जातीतले दुःख महत्वाचे असते. आम्हाला पाळण्याची ताकद निर्माण केली जात आणि धर्म वापरून, पैसा आणि सत्ता वापरून प्रचंड मतभेद निर्माण केले. तो तेली, हा माळी, हा बौद्ध, तो पाटील, तो मुसलमान, हा हिंदू, हे शस्त्र वापरल्या गेलं. धर्मजातीच्या नावावर भेदल्या गेलं. पण आम्ही त्याच्यात थोडं जरी कमी पडलं असेल, मित्र हो, हा भेदाभेद ही जे काही आम्ही पाहतो व्यूहरचना आमच्या विरोधात केली, कदाचित त्यांना यश आलं असेल, पण त्यांना हे माहीत नाही. पदात बच्चू कडू अहंकार येऊ देत नाही, तसा बच्चू कडू पद नसेल तर थांबू सुद्धा शकत नाही, हे कदाचित माहीत नसेल.
बच्चू कडू, बच्चू कडू.
बच्चू कडूची जिंकण्यापेक्षा पडण्याची जास्त चर्चा होतं. यही हमारी जीत है, यही हमारी जीत है. काना कोपऱ्यातला माणूस म्हणतोय, अरे त्या सभागृहामध्ये बच्चू कडू पाहिजे होता रे, सगळे पडले असते तरी बेहतर. अरे हा आवाज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हिंदू असू दे, मुसलमान असू दे, तेली असू दे, माळी असू दे, पाटील असू दे, मराठा असू दे, कुणबी असू दे, बौद्ध असू दे, दलित असू दे, सुवर्ण असू दे, त्याच्या तोंडात एक नाव आहे, बच्चू कडू पाहिजे होता. मित्र, ही खऱ्या अर्थानं ही जीत आहे आमची. हमको कोई रुका सकता नहीं और रुकाने वाला कोई पैदा नहीं हो सकता. आणि म्हणून या ताकदीनं आम्हाला लढायचं आहे. ही लढाई आधी.